शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कांदा रोप बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला नाही आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना करण्याची इच्छा आहे, पण कांद्यावर होणारा खर्च हा शेतकऱ्यांना कुठंतरी अस्वस्थ करतोय, कांदा लावू की नको. मित्रांनो, मी फक्त एकच सांगेल, तुम्ही जर कमी खर्चात कांदा कसा घ्यायचा हा जर विचार केला तरच तुम्हाला तो कांदा परवडणार आहे. शेतकरी दुसरा करतोय किंवा दुसरा पंचवीस एकर करतोय म्हणून मी पण करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कांदा लागवडच करू नका. कारण कांदा लागवडीमध्ये बरेच संभ्रम तयार असतात किंवा बरेच संभ्रम आहेत आणि आपलं आपण वैचारिकदृष्ट्या काय विचार करतो, अरे चार तर महिन्याचं पीक आहे, आत्ता काढून लगेच पैसे तयार, थांबा, एवढं सोपं नाही आहे. त्यासाठी आपल्याला एकरी खर्च जो आहे हा साधारण साठ ते सत्तर हजार एवढाच आला पाहिजे, इन्क्लुडिंग तुमचं बियाणं, रोप, लागवड, काढणी, खुरपणी, स्प्रे, खत आणि वाहतूक, हा सगळा खर्च जो आहे अगदी बियाण्याचा जर पकडलं तर साधारण सत्तर हजार रुपयेच खर्च आला पाहिजे, तर तुम्हाला तो कांदा परवडतो, नाहीतर तो परवडत नाही. मग तुमचा खर्च जर पंच्याऐंशी हजार किंवा त्याच्या पुढे जात असेल तर कांदा करू नका, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरी पिकं करा. तर आजचा व्हिडिओ काय आहे, तर आजचा व्हिडिओ आहे आपल्याला डबल पत्ती बियाणं कोणतं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये पाच वाण आपण घेतलेली आहेत, पाच वाणांची माहिती तुम्हाला प्रॉपर सांगणार आहे. किती दिवसांचा अवधी असतो, कसा असतो, साठवणुकीसाठी कसा आहे, कलर कसा आहे किंवा कलर मेंटेन ठेवण्यासाठी काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत पहा आणि जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर पहिल्यांदा आला असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ तुम्हाला पुढे मिळत राहणार आहेत. आता डबल पत्ती म्हणजे काय, तर कांद्याचं डबल संरक्षण म्हणजे थोडक्यात आपण जे काही कांदा काढतो, विकतो किंवा कांद्याला जास्तीत जास्त जास्त दिवस ठेवायचं असतं, तर अशा वेळेस आपल्याला कांदा जो आहे हा चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे, म्हणजे त्याच्यावर लवकर बुरशी लागली नाही पाहिजे, त्याचं जे कवच आहे हे हार्ड असलं पाहिजे. किंवा बऱ्याच वेळा काय होतं की काही जमिनी ज्या आहेत या काढणी वेळेस म्हणजे हार्वेस्टिंगच्या वेळेस कडक पडतात, मग त्यावेळेस कांद्याचे काही काही जे वरची पत्ती जी असते तर ती निघूनच येते. त्याच्यासाठी हे डबल पत्ती बियाणं म्हणजे थोडक्यात तुमचा जो कांदा आहे त्याचं डबल संरक्षक किंवा सेल वॉल ज्याला आपण म्हणतो, ती सेल वॉल म्हणजेच डबल पत्ती. तर आता कोणती बियाणे आहेत जी डबल पत्ती आहेत आणि जी तुम्हाला करायची आहेत. आपण काय म्हणतो की नाही नाही तो क्वालिटीला एक नंबर आहे बरं का, त्याची डबल पत्ती आहे. मग मित्रांनो, ब्रँडेड किंवा एखादी कंपनी ही एक नंबर नसते, त्या कांद्याचं जे गुणधर्म आहेत तो एक नंबर असतो. म्हणून मी नेहमी सांगतो, ब्रँडच्या मागं पळू नका, तुम्ही गुणधर्म पहा. गुणधर्म पाहूनच आपल्याला नियोजन करायचं असतं, कारण कांदा एकदा उगवून निघाला की तिथून पुढं सगळं काही आपल्या न्यूट्रिशन देण्यावर कांदा वाढतो, ना की ब्रँडवर किंवा एखाद्या कंपनीवर. त्यामुळं कांदा निवडताना पत्तीचा निवडा किंवा त्याचे गुणधर्म पाहून निवडा. तर आता पहिला जो वाण आहे हा आहे पंचगंगाचा रॉयल पिंक. आता पंचगंगा रॉयल पिंक हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात फेमस आहे आणि पंचगंगा ही कंपनी टॉप आहे ऑनियन सीडमध्ये. तर हा रॉयल पिंक जो आहे हा डबल पत्तीमध्ये येतो.
साधारण एकशे पंधरा ते एकशे दिवस एवढा कालावधी त्याला लागतो. गुलाबी कलर चांगला येतो, त्यामुळं मार्केटमध्ये मागणी चांगली असते, साईज चांगली होते. साईज चांगली होते म्हणजे सगळं काही आपल्यावरच आहे, परंतु थोडक्यात गुणधर्म मी त्याचे सांगतोय. बाकी सगळे कष्ट आपल्यालाच करायचे बरं का, व्हरायटी करत नाही. तर <clears throat> colour चांगला आहे, पाच सहा महिने अगदी आरामात टिकवून क्षमता त्याची आहे. दुसरा जो आहे हा आहे एलोरा गुलाबी. एलोरा गुलाबीसुद्धा साधारण एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस हार्वेस्टिंगला येतो. गुलाबी कलर असतो, साईज चांगली होते, त्यानंतर टिकवण क्षमता याचीसुद्धा चांगली आहे. आता याच्यामध्येही बरेच प्रश्न असतील की एकरी बियाणं किती लागेल, तर लक्षात घ्या, साधारण तुम्हाला रोप टाकायचं असेल तर दोन ते अडीच किलो बियाणे प्रति एकरसाठी आपल्याला लागतं. मग तुम्हाला जर दोन एकर कांदा करायचा असेल तर तर साधारणतः पाच ते सहा किलो बियाणं तुम्ही टाका. जर तुम्ही ट्रीटमेंट प्रॉपर असेल, तुमच्याकडं नेहमी तुम्ही अनुभवी शेतकरी असाल तर तुमचं अडीच किलोमध्ये सुद्धा प्रॉपर होऊन जातं आणि काही रोप शिल्लक पडतं. जर तुमची लागवड दाट होत असेल तर मग शिल्लक नाही राहणार. परंतु नवीन शेतकरी जर असाल तर साधारण कमीत कमी अडीच किलो प्रति एकर बियाणं का एक एकरसाठी घेऊन जा. दुसरं तो एलोरा गुलाबी आपण पाहिलं. दुसरा तिसरा जो आहे हा आहे राही सीड्स. राही सीड्स पण डबल पत्तीमध्ये येतो. राहीला कलर जो आहे हा चांगला येतो, कारण आपण दोन वर्षापूर्वी हा केला होता. परफॉर्मन्स चांगला आहे, साईज पण खूप चांगली होते जर ट्रीटमेंट व्यवस्थित असेल, आणि टिकवणीसाठी सुद्धा अतिशय चांगला आहे. साईज चांगली होते, टिकवण क्षमता चांगली. साधारण एकशे पंधरा एकशे वीस दिवस याला पण लागतात. म्हणजे सगळ्याच व्हरायटी ज्या आहेत साधारण एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसामध्येच हार्वेस्टिंगला येतात. त्याच्या पलीकडं कोणता एखादा असा कांदा नाही की ज्याला एक महिना जास्त लागतो. म्हणजे सगळ्यांचा जे गुणधर्म आहेत हे जवळजवळ सारखीच आहेत. आता चौथा जो वाण आहे हा आहे प्रशांत. आता प्रशांत सांगायची काही गरज नाही, जसा पंचगंगा रॉयल पिंक आहे त्याच्याहीपेक्षा वरचढ हा प्रशांत आहे. कारण प्रशांत आपल्याकडे जरी महाराष्ट्रामध्ये कमी लागत असला परंतु गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तीन राज्यांमध्ये सगळ्यात जास्त चालणारं बियाणं आहे प्रशांत. प्रशांतसुद्धा तेच आहे, साधारण एकशे वीस दिवस हार्वेस्टिंगला लागतात. त्याच्यानंतर कलरसुद्धा अतिशय चांगला मेंटेन राहतो आणि टिकवण क्षमता याचीसुद्धा चांगली आहे. साधारण अडीच किलो बियाणं प्रति एकर लागतं. पुन्हा फुरसुंगी, आता हा आपला फेमस आहे, लोकलमध्ये सगळ्यात जास्त लागतो. परंतु लोकांचं कसं आहे, कंपनी बदलली किंवा नवीन वाण आले की नवीन वाणाकडे जायचं. परंतु हा एक त्याच्यात ट्रस्टेड डबल पत्ती वाण जो की वाढीसाठी चांगला आहे, साईजसाठी चांगला आहे, टिकवण क्षमतेसाठी चांगला आहे आणि मातीनुसार हा चांगला वाढतो. म्हणजे ज्या ठिकाणी मातीचं न्यूट्रिशन चांगलं असेल त्या ठिकाणी साईजसुद्धा या कांद्याची चांगली होते. आणि एकंदरीत सगळे पाचची पाचही वाण अतिशय चांगले आहेत, टॉप आहेत आणि डबल पत्ती आहेत. आता डबल पत्ती काय आहे हे तुम्हाला समजलं असेल, त्याची टिकवण क्षमता कशी वाढवायची हे पण समजलं असेल, एकरी बियाणं किती लागतं हे पण समजलं असेल. आता बाकीची जी माहिती आहे ही तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ येईल, त्याच्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची प्रॉपर माहिती दिली जाईल, डोजेस वगैरे सांगितले जातील. जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला तुमच्या पद्धतीनं कांदा करायचा आहे तर फक्त अपडेट राहा, चॅनलवर सगळी माहिती मिळणार आहे. आणि ह्या काही आपण कोणत्याही पेड वगैरे काही करत नाही, त्यामुळं तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ही ट्रस्टेड असणार आहे, चांगली असणार आहे आणि तुमच्या फायद्याची असणार आहे. त्यामुळं शक्यतो जास्तीत जास्त व्हिडिओ पाहत चला आणि प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काही तुम्हाला शिकण्यासारखं हे नक्की मिळणार, हे मात्र नक्की. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.